वायरल क्लिप खोटी, पंकज ज्वेलर्सच्या वादंगावर पडदा, गैरसमजातून झालेला प्रकार उघड. पंकज ज्वेलर्सचे मालक सागर विनायक नागरे यांनी एका महिलेसोबत अरेरावी केल्याची सोशल मीडियावर व्हायरल झालेली क्लिप खोटी असून हा वाद केवळ शाब्दिक गैरसमजातून झाल्याचे दोन्ही बाजूंनी स्पष्ट केले आहे. या घटनेनंतर नागरे यांनी संबंधित महिलेची दिलगिरी व्यक्त केली आहे, तर त्या महिलेने आणि त्यांच्या पतीने व्हायरल क्लिप डिलीट करण्याची विनंती केली आहे. एकोणतीस जून रोजी ही क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती, ज्यामुळे पंकज ज्वेलर्स आणि सागर विनायक नागरे यांच्या प्रतिमेला धक्का लागण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र आता दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन हा गैरसमज दूर केला आहे. पंकज ज्वेलर्सचे मालक सागर विनायक नागरे यांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण देताना म्हटले की संबंधित ताईंसोबत बोलताना चुकून काही अपशब्द निघाले असतील तर मी त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो.
पंकज ज्वेलर्समध्ये जो प्रकार घडला, तर त्या ताईंच्या ब- मा- ताईंना जे माझ्याबद्दल अं, ताईं ताईंच्याबद्दल जे माझ्याकडून जो अपशब्द निघाला आहे, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
हा निव्वळ गैरसमज होता आणि त्यात कोणताही वाईट हेतू नव्हता. ज्या महिलेसोबत हा वाद झाला होता त्यांनीही या प्रकरणावर आपले मत मांडले. त्यांनी सांगितले की आमच्यात जो काही वाद झाला तो केवळ गैरसमजातून होता. सागर नागरे यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे आणि आम्ही हा विषय इथेच संपवत आहोत. त्यांच्या पतीनेही सोशल मीडियावर ही क्लिप व्हायरल करणाऱ्यांना ती त्वरित डिलीट करण्याची विनंती केली आहे.
एकोणतीस सहा दोन हजार चोवीस पंचवीस रोजी आमचा पंकज ज्वेलर्स मध्ये वाद झाला होता. त्यावेळेस त्यांनी आमची पूर्ण रक्कम द्यायला तयार झाले. ते त्यांनी माझी दिलगिरी व्यक्त केली. आता आमच्या कुठल्याही गोष्टीमध्ये वाद राहिलेला नाही. आता सोशल मीडियामध्ये फिरून जो व्हिडिओ आहे तो डिलीट.
या स्पष्टीकरणामुळे पंकज ज्वेलर्सवरील संकटाचे ढग दूर झाले आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या माहितीची सत्यता पडताळून न पाहता कोणताही निष्कर्ष काढू नये, असे आवाहन या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.